कराड तालुक्यातील विद्यानगर परिसरातील बोगस अकॅडमी संदर्भात प्रांत अधिकारी व शिक्षण अधिकारी यांना निवेदन. सामाजिक संघटना आक्रमक व पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्त्यांनी निवेदन दिले. कराड तालुका हे विद्येचे माहेर घर म्हणून ओळखले जाते. कराड तालुक्यातील विद्यानगर इथे हजारो विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येतात. या ठिकाणी सर्व कॉलेज, महाविद्यालय आहेत, परंतु स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी खाजगी कोचिंग क्लासेस हा नवीन फंडा सुरू झालाय. असाच प्रकार विद्यानगर इथे सुरू आहे. अकॅडमीच्या नावाखाली पालकांना लुटण्याचा प्रकार सुरू आहे. विद्यार्थी दाखला कॉलेजमध्ये व विद्यार्थी अकॅडमीमध्ये असा प्रकार सुरू आहे. त्यामुळे जादा सराव करून घेतो, जादा मार्क मिळवून देतो, आश्वासन देऊन पालकांना लुबाडण्याचा प्रकार सुरू आहे. याबद्दल प्रसारमाध्यमांनी पालकांचे मत व भूमिका आणि त्यांची लूट बातमी प्रसिद्ध केल्यानंतर विद्यानगर परिसरात जवळजवळ 68 बोगस अकॅडमी असल्याचा प्रकार समोर आलाय. याची गंभीर दखल शालेय शिक्षण मंत्री यांनी घेतली आहे. याबद्दल सविस्तर चौकशी करून कारवाई करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेत. या प्रकाराला आळा घालण्यासाठी उपाययोजना कराव्यात यासाठी विविध संघटनेनं निवेदन दिलंय. प्रांत अधिकारी व शिक्षण अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय व या निवेदनात म्हटलंय की कराड तालुका यशवंतराव चव्हाण यांनी शिक्षणाचा दर्जा सुधारावा म्हणून कराड तालुक्यात शैक्षणिक दालन उभं केलं. त्यातून हजारो विद्यार्थी आपलं भवितव्य निर्माण करतात. परंतु अकॅडमीच्या नावाखाली, कोचिंगच्या नावाखाली पालकांची लूट करण्याचा प्रकार विद्यानगर परिसरात सुरू आहे. काही शैक्षणिक क्षेत्रातील लोकांना हाताशी धरून घेऊन हा प्रकार सुरू असल्याचा आरोप होऊ लागलाय. यावरती शिक्षण विभाग यांनी कारवाई करावी अशी भूमिका सामाजिक संघटनेनं मांडली आहे. आज कराड तालुक्यातील 22 सामाजिक संघटना व राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. याप्रसंगी सचिन नलावडे, मनोज माळी, अमित जाधव, दादासाहेब शिंगण, शिवाजी चव्हाण, विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. Power Marathi news network, Karad. एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.